बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायरस. गेल्या अनेक दिवसापासून मराठा आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाजाच्या वतीनं अनेक आंदोलने केली, उपोषणे केली, धरणे आंदोलने केली, रस्ता रोकोही केला. मात्र सरकारनं धरसोड धरसोड करत आतापर्यंत मराठा आरक्षण 100% दिलंच नाही. त्यामुळं मनोज जरांगे पाटील हे अनेक दिवसापासून उपोषणाच्या माध्यमातून सरकारला इशारा देत आहेत. मात्र सरकार अद्याप अध्यादेश काढत नाही. सखीस्वरी असतील, कुणबी प्रमाणपत्र असेल, या मागणीला धरून मनोज जरांगे पाटील यांचं अनेक दिवसाचं उपोषण आंदोलन पूर्ण राज्यभर देशभर गाजलं. आज बीडमध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे जे काही सर्व लोक आहेत, समाज आहे, यांना संबोधित करण्यासाठी भव्य दिव्य स्वरूपामध्ये आज या ठिकाणी शांतता रॅली आणि संवाद या ठिकाणी साधणार आहे. त्याच अनुषंगानं बीड शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं पूर्ण या शांत रॅलीची तयारी करण्यात आलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर बीड जिल्हा पोलीस दलानं सुद्धा मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. 13 जुलैला सरकारला इशारा आणि शेवटची तारीख मनोज जरांगे पाटील यांनी दिली असली तरी अद्यापही सरकारनं कुठली अजून दखल घेतली नाही. मात्र या 2 ते 3 दिवसामध्ये काय सरकार करतं आणि मनोज जरांगे पाटील काय बोलतात याकडे सर्व राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. पाहूया थोड्याच वेळात या ठिकाणी मनोज जरांगे पाटील काय बोलतात.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
एकच झालं त्याला 1.5 तर 1.5 2 तास.
सकाळ.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.